मंडळी, सध्या सर्वच प्रमुख वाहिन्यांवर नवनवीन मालिकांची रेलचेल पाहायला मिळते. अशातच काही दिवसापूर्वी कलर्स मराठीने त्यांच्या दोन नवीन मालिकांची घोषणा केली. यामध्ये रश्मी अनपट आणि अशोक ढगे यांची प्रमुख भूमिका असलेली अंतरपाट, तर गायत्री दातार आणि पायल जाधव यांची प्रमुख भूमिका असलेली अबीर गुलाल या दोन मालिकांचा समावेश आहे. तर आता कलर्स मराठीने नुकताच अबीर गुलाल या मालिकेचा नवा प्रोमो प्रेक्षकांच्या भेटीला आणला आहे. यामध्ये प्रसिद्ध मराठी अभिनेत्याची एंट्री झाली आहे. तर तो अभिनेता आहे बिग बॉस मराठी विजेता Akshay kelkar. तर या मालिकेच्या निमित्ताने Akshay kelkar हा पुन्हा एकदा छोट्या पडद्यावर पुनरागमन करताना दिसणार आहे. तर अक्षयच्या रूपाने या मालिकेत लव्ह ट्रायंगल पाहायला मिळणार आहे. तर Akshay kelkarच्या कामाबद्दल सांगायचं झालं तर त्याने बऱ्याचशा मराठी मालिकांमध्ये महत्त्वपूर्ण भूमिका बजावली आहे. या मालिकांमध्ये बेदोने दहा, कमला, एक नंबर, घाडगे अँड सन्स, आम्ही दोघे अशा काही मालिका. यासोबतच बिग बॉस मराठी चारचा तो विजेतासुद्धा आहे आणि त्याने ढोलकीच्या तालावर या रियालिटी शोचंसुद्धा सूत्रसंचालन केलं आहे. तर अबीर गुलाल ही मालिका येत्या सत्तावीस मेपासून दररोज रात्री साडेआठ वाजता कलर्स मराठीच्या प्रेक्षकांच्या भेटीला येणार आहे. तर आता या नव्या मालिकेत अक्षय, गायत्री आणि पायल या तिघांची केमिस्ट्री कशी रंगते हे पाहणं खूपच इंटरेस्टिंग ठरणार आहे. तर Akshay kelkarला या नवीन मालिकेसाठी आणि नव्या भूमिकेसाठी मनपूर्वक शुभेच्छा. तर Akshay kelkarच्या छोट्या पडद्यावरील पुनरागमनाबद्दल तुम्हाला काय सांगायचं हे कमेंट्स करून नक्की सांगा. मनोरंजन क्षेत्रातील अशाच फिल्मी अपडेट जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.